जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
जिल्हा परिषद सदस्य श्रेया सावंत यांच्या संकल्पनेतून तरंदळे फाट्यावरील जानवली गावठी आठवडा बाजाराचा शुभारंभ सतीश सावंत यांच्या हस्ते करण्यात आला. राज्य शासनाच्या उमेद प्रकल्पांतर्गत जानवली ग्रामपंचायत आणि भरारी ग्रामसंघ बचत गटांच्या माध्यमातून जानवली गावठी आठवडा बाजाराला ग्राहकांचा उद्घाटना दिवशीच उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कणकवली शहर आता विस्तारत असून महामार्गालगतच्या जानवली गावात निवासी इमारतींचे जाळे निर्माण होऊ लागले. त्यासोबतच पांढरपेशी नोकर वर्गही जानवली गावात घर बांधून स्थिरावू लागलाय. जानवली गावात गावठी वस्तूंसह ताजा भाजीपाला पिकवला जातो. जिल्हा परिषद सदस्या श्रेया सावंत यांनी तरंदळे फाटा येथे जानवली गावठी आठवडा बाजार भरवण्याचे ठरवले. जानवली ग्रामपंचायत आणि भरारी ग्रामसंघाच्या सहकार्याने भरवण्यात आलेल्या जानवली गावठी आठवडा बाजाराचे उद्घाटन जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत यांनी केले.
गेल्या वर्षी सव्वीस जानेवारी दोन हजार सतरा दिव सतरा रोजी गावठी आठवडा बाजाराचा या ठिकाणी शुभारंभ जिल्ह्यामध्ये कणकवली असलेल्या पंचायत समितीच्या आवारामध्ये सुरू झालेला आहे. आज या असलेली एक शेतकरी ते ग्राहक यामध्ये कोणत्याही प्रकारे दलालाची साखळी न ठेवता आज जिल्हा बँक असेल, त्यावेळी तरुण भारत असेल, एकत्रित जे चर्चासत्र आयोजित केलं, या माध्यमातून गावठी आठवडा बाजाराची संकल्पना पुढे आली. यामध्ये ग्राहक आणि शेतकरी यामध्ये दलाल न राहता शेतकरी स्वतःच्या शेतामध्ये जो काही माल पिकवणार आहे त्याला थेट बाजारपेठ मिळवून देणं हे गावठी आठवडा बाजाराचं खऱ्या अर्थाने एक उद्दिष्ट आहे. आणि भविष्यात या गावठी आठवडा बाजाराची चळवळ मोठ्या प्रमाणात फोफावल्याशिवाय राहणार नाही. आणि आज शेतकऱ्यांच्या मालाला जो काही चांगला दर मिळत नाही आहे तो दर मिळण्याच्या दृष्टिकोनातून आठवडा बाजार ही संकल्पना निश्चित चांगली यशस्वी होईल. भविष्यात सहकारी कायद्याअंतर्गत या आठवडा बाजाराची नोंदणी होऊन आज शासनाने जे नाविन्यपूर्ण रजिस्ट्रेशन जर आपण या संस्थेचे केलं तर मला वाटतं बरंचसं अनुदान सुद्धा या गावठी आठवडा बाजारांना मिळण्याचा मार्ग सध्या खुला झालेला आहे. भविष्यात या ठिकाणी असलेले बचत गट, ग्रामपंचायत सरपंच असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य आणि सभापती यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी जास्तीत जास्त इथे कशा पद्धतीने शेतकरी लोकांना लागणाऱ्या दैनंदिन गरजा ज्या आहेत किंवा दैनंदिन जीवनावश्यक वस्तू ज्या लागतील भाजीपाल्याच्या ह्या तयार करण्यात या दानोलीमध्ये जर काम झालं तर निश्चित आठवड्यातनं असलेल्या शेतकऱ्यांना चांगले पैसे मिळण्याचं माध्यम म्हणजे आठवडा बाजार अशा प्रकारची एक संकल्पना नवीनच उदयास येईल. या सर्वांना या ठिकाणी आठवडा बाजाराच्या निमित्ताने मी जिल्हा बँकेचा अध्यक्ष नात्याने मनपूर्वक शुभेच्छा देऊन जे जे सहकार्य यांना लागेल ते जिल्हा बँकेच्या वतीने देण्याचं मी अभिवचन देतो.
अ, मुळात अ, कणकवली पंचायत समितीच्या माध्यमातून मागच्या वर्षी अ, जो गावठी आठवडा बाजार चालू झाला, त्यामध्ये मी बघितलं तर आमच्या गावातील बऱ्याचशा बचत गटांमधील बायका ह्या तिथे जात होत्या. मग त्याच्यानंतर आमच्या गावामध्ये भरारी ग्रामसंघाची स्थापना झाली आणि त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की जर या बायका कणकवलीला जाऊन जर विक्री करत असतील तर मग आपल्याच गावात आपणच त्यांना अ, एक प्लॅटफॉर्म आपण दिला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने थोडे दिवस विचार केल्यानंतर मी जागा निवडली अ, आणि अ, त्यांच्याशी मी अ, भेट घेतली, त्यां- त्यांच्याशी मीटिंग घेतली आणि अ, हा उपक्रम आपण चालू करायचा अशी अ, एक संकल्पना त्यांच्यासमोर मांडली आणि त्याला त्यांनी अगदी भरघोस प्रतिसाद दिला. आणि अ, त्याच्यानंतर त्यांच्या बचत गट जे काही गो- गोष्टी तयार करतात त्या अ, कुठेतरी विकण्यासाठी त्यांना एक जागा ती मी त्यांना मिळवून दिली आणि त्याला त्यांनी त्यांनी ते सगळं आता हे दिसतंय तुम्हाला, ते सगळं त्यांनी तयार केलेलं आहे. त्या मी फक्त नाममात्र ठरले, त्यांनीच सगळं केलेलं आहे.
शुभारंभाच्या दिवशी गावठी आठवडा बाजाराला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मेथी, हालीम नाचणीचा लाडू, कुळीथ, नाचणी, आंबोळी पीठ, वडे सागोती, आंबोळी उसळ, रस शेवया, ताजी पालेभाजी, गावठी तांदूळ, तिरफळ आदींसह अन्य दैनंदिन जीवनातील आवश्यक गावठी वस्तू उपलब्ध झाल्यामुळे ग्राहकांनी खरेदीसाठी झुंबड उडवली होती. जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत यांनी सुद्धा मनसोक्त खरेदी केली.
आमच्या पंचायत समितीने गेल्या सव्वीस जानेवारीला पंचायत समितीचा गावठी बाजार त्यासाठी बऱ्याच बऱ्याच लोकांनी सहकार्य केलं होतं. पण त्याच्यातून प्रेरणा घेऊन या जानवली झेडपी सदस्य श्री श्रेया सावंत मॅडम असतील, आपल्या भरारी भरारी याच्या समूहाच्या कदम मॅडम असतील, तिथल्या सर्व ज्या ग्रामीण महिला आहेत त्यांनी जो पुढाकार येऊन स्वतःच्या निर्मितीतून जो हा स्वतःचा व्यवसाय निर्माण करण्याची संकल्पना जी मांडलेली आहे अत्यंत तालुक्यात एक सुप्त कल्पना आहे. आणि त्यांच्या त्यांच्या मानसिक ह्याला आपण जे काय म्हणतो त्यांना जो मानस मानसिक आधार आहे आणि त्या आधाराच्या मानण्याचं काम हे श्रेया सावंत मॅडमांनी केलेलं आहे आणि त्याला सर्व सहकार्य त्यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याच्या ज्या सर्व महिला एका हातात हात घालून त्या पुरुषांपेक्षा कुठेही कमी नाही आहेत आणि ते आर्थिक पाठबळामध्ये आपल्या सर्व घराचं आर्थिक पाठबळ उचलू शकतात ह्याची जी छोटीशी सुरुवात त्यांनी इथे केलेली आहे ती अत्यंत सुप्त आहे. आणि या सर्व संकल्पनेला मी पंचायत समिती सभापती माझ्या भरपूर शुभेच्छा आहेत.
उमेद अभियानांतर्गत जो भरारी महिला ग्राम संघ स्थापन झाला आहे त्यासाठी एकूण एकंदरीत सत्तावीस गट समूह जोडले गेलेले आहेत. त्यातमध्ये महिलांना सक्षम करण्यासाठी स्वतःच्या पायावर उभं राहून काहीतरी ज्या गृहिणी आहेत त्यांना काहीतरी व्यवसाय उपलब्ध व्हावा यासाठी जिल्हा परिषद सदस्य श्रेया सावंत मॅडमनी जो आम्हाला एक म्हणजे एक असा मा मार्ग हे दाखवला, रस्ता दाखवला की जेणेकरून स्त्रिया पायावर उभ्या राहून सक्षम होतील. त्यासाठी सर्व स्त्रियांनी भरघोस प्रतिसाद दिला आणि त्या अनुषंगाने हा जो गावठी बाजार सुरू झालेला आहे त्यातमध्ये सर्व स्त्रियांनी प्रोत्साहन देऊन हा गावठी आठवडी बाजार सुरू झालेला आहे.